हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि जसं की तुम्हाला तुरीच्या शेंगांचं झाड मी तुम्हाला दाखवलं होतं बरेच दिवस झाला आता, आणि ओल्या शेंगांच्या ओल्या तुरीच्या शेंगा होत्या ना, तर त्याच्या भाज्या वगैरे पण एक दोन प्रकारच्या दाखवल्या आहेत. आणि आता त्या शेंगा आम्ही आता बरेच दिवस झालं काढून ठेवल्या होत्या आणि आता चांगल्या सुकल्यात.
शेवटी तुरीच्या शेंगा निघाल्या बघा आमच्या, वाळल्यात सगळ्या.
आणि बरेच दिवस झालं बिया काढायचं काढायचं म्हटलं पण झालंच नाही.
चाललंय काम करायचं बडवायचं शेतकरी.
तर आज आम्ही सकाळी सकाळी चाललं बघा आमचं त्यातल्या बिया काढायच्या आणि शेंगा पण पूर्ण वाळल्यात. तर शेंगा दिसताना किती भरपूर दिसत होत्या बघा, आणि त्याच्यातून बिया काढल्या तर अगदी एवढ्या एवढ्याशाच निघाल्या.
काहीतरी आहे खरं बिया आहे. डोंगर पसरून
तर चाललेलं माझं आणि अर्चनाचं हसत हसत अशी कामं चाललेली सकाळी सकाळी, कारण पहिल्यांदाच हे सगळं अनुभवतोय आम्ही. कारण हे कधी गावाकडे असताना अशा शेंगा वगैरे आम्ही बिया वगैरे काढल्या असतील, पण बरेच दिवसांनी असं बागेतील आपल्या काहीतरी शेंगा वगैरे किंवा कोणतंही फळ असू दे, तर ते झाडाला आल्यानंतर असं भारी वाटतंय. मग मला तर वाटत होतं की हे जे बिया आहेत ना, तर त्याचं डाळ वगैरे बनवून वरणासाठी आपण बनवूया असं आमचं चाललेलं तेव्हा प्लॅनिंग. पण शेंगा आणि ते बिया बघून असं वाटतं की आता ते एकच भाजी होऊन जाईल त्याची. तर मस्तपैकी चाललं आता सकाळी सकाळी बिया काढायचं त्याच्यातलं काम. तर आपण बागेमध्ये लावलेल्या एखाद्या झाडाला फूल येऊ दे किंवा फळ येऊ दे तर किती आनंद होतो बघा आपल्याला. तसाच आनंद आम्हाला झालेला आहे आज. आणि शेंगा वगैरे एवढ्या छान छान लागल्या, तेवढ्या छान छान भाज्या करून खाल्ल्या आम्ही. आणि शेवटी त्या तुरीच्या शेंगा त्या वाळवल्यासुद्धा आणि त्याच्यापासून सुद्धा आता आम्ही एका दिवशी भिजवून याची मस्तपैकी अशी उसळ बनवणार आहे. तर अजूनसुद्धा झाडाला शेंगा आहेत थोड्याशा, कारण ते मोठं झाड होतं ते कट केलेलं आहे आणि त्याच्यानंतर जे दुसरं झाड लावलं होतं ना, तर त्यालासुद्धा शेंगा लागल्यात आणि त्यासुद्धा वाळलेल्या आहेत. तर त्याच्या पण आता एका दिवशी काढून वगैरे असं वाळवून ठेवायच्यात शेंगा त्या. तर चाललंय बघा आमचं मस्तपैकी आता शेंगा हे निवडायचं काम. तर याच्या अगोदरसुद्धा आम्ही बघा गेट म्हणजे जे गार्डनमध्ये ना, तर भाजीपाला वगैरे पण लावलेला, बरेच दिवस झाले त्याला वांगी वगैरे, तेव्हा चॅनलसुद्धा नव्हतं आपलं. तर तेव्हासुद्धा आम्ही भेंडी, गवारी आणि वांग्याची अशी झाडं लावलेली भरपूर आणि छान अशी आली होती. आणि त्याच्यानंतरच आता हे ज्या तुरीच्या शेंगा आहेत ना, तर त्या आल्यात बघा एवढ्या छान अशा.
कसले टपोरे टपोरे दाणे आहेत नी, मोठे मोठे. ओके, कचरा भरपूर आहे खरं याच्यामध्ये. आता हे सगळं निवडून की नाही व्यवस्थित ह्याला भिजायला घालून मग आपण याची उसळ करूया. छान लागते उसळीची पण.
तर बिया वगैरे बघा केवढ्या मोठ्या मोठ्या त्याच्यामध्ये. या काही देशी नसणाऱ्या शेंगा ह्या आहेत, हायब्रिड असतील असं वाटतंय, कारण देशी असतात त्या लाल कलरच्या असतात, ह्या आहेत त्या पांढऱ्या आहेत.
डाळीला भरडायला
पण बघूया आता, म्हणजे ओल्या शेंगांची तर भाजी खूप छान लागत होती ह्याची. तर आता बघूया कशी लागते. तर मस्तपैकी अशा बिया वगैरे निघालेत छान छान आहेत. तर आता हे निवडून वगैरे अजून थोडंसं एक दोन ऊन द्यावं लागेल ह्याला, आणि त्याच्यानंतरच हे भाजीसाठी म्हणजे आपल्याला वापरायला येईल. तर तुम्ही तुरीच्या बियांची आमटी म्हणजे किंवा उसळ खाल्ली खाल्ली आहे का आणि कशी लागते तर नक्कीच कमेंट करून सांगा.
बिया मोठ्या आहेत एकदम, हा ना, बिया मोठ्या आहेत.
हम्म, चांगले आहेत बिया.
आता हे भिजायला घालायचं आणि ह्याची उसळ करायची. मग किती दिवस झाले लागले वाळायला, हे काय ऊन नसल्यामुळे जास्त काही वाळलंच नाही, एक नाही. लहान मोठे लहान मोठे आहेत बिया.
हम्म. उसळ छान लागेल ना याची.
होय, ह्याची डाळ करून आणि वरण करून, डाळ करून वरणासाठी.
तुमच्याकडे लयच थंडी आहे का हो? स्कार्फ घालून बसलाय डोक्यावर.
हम्म आमच्याकडे लई थंडी, तुमच्याकडे आहे की नाही?
आमच्याकडे नाही.
तर केवढ्याशा शेंगा होत्या बघा, म्हणजे भरपूर शेंगा दिसताना भरपूर दिसत होत्या आणि बिया निघताना निघाला तेवढा, म्हणजे पावशेर निघाला असतील बिया ह्याच्यापासून. म्हणजे विचार करा शेतकऱ्यांना किती कष्ट करावं लागतं आणि आपल्याला हे बागेत मिळाले त्यामुळे भारी वाटतंय. आनंद पावशेर का असेना पण भारी वाटतंय. तर आता आम्ही ह्याची मस्तपैकी भिजवून उसळ वगैरे करणार आहे. तर चालू आहे. अजून थोड्याशा तुरीच्या शेंगा आहेत बघा, झाडाला दाखवतो तुम्हाला मी. थोड्या आहेत आता, जास्त नाही आहेत. ह्याच्या पण वाळलेत अर्चना शेंगा, हे बघ इथं पण वाळलेत, काढायला पाहिजेत खरं या. होय, माकडं पण येऊन खाऊन जातात शेंगा आमची. दुसरं एक छोटंसं झाड आहे, ते पहिलाच आहे, ते कट करून घेतलंय बघा इथं. ते पूर्ण झाड कट केलं, त्याला नवीन पालवी फुटली. आणि इथं जे आहे ना तर हे दुसरं तुरीच्या शेंगाचं झाड आहे आणि ह्याला सुद्धा आता तुरीच्या शेंगा वाळल्यात बघा,
तर सकाळी सकाळी चाललेलं शूटिंग घ्यायचं, त्यामुळे वातावरण असं फ्रेश होतं बघा, किती छान दिसत आहेत सगळे झाडं वगैरे.
मस्तपैकी असे वाळल्यात.
आणि मनी प्लांटचा वेलसुद्धा आम्ही लावलेला आहे बघा, केवढा छान असं आलेला आहे, मोठ्याच्या मोठा आलेला आहे.
इथे आंब्याच्या झाडाला मोहर लागलाय बघ, आता मोहर यायला लागलाय, जरा जरासं मोहर आलाय. मोहरी नाही म्हणायचं, मोहर आलाय. <laughs>
तर सकाळी सकाळी बघा चिमण्यांचा आवाजसुद्धा किती छान यायला लागला आहे, एकदम चिव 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 अशा करत होते चिमण्या. आणि त्यांचं शूट घ्यायला गेलं ना तर त्या पळूनच जायच्या चिमण्या.
मासे बघ मोठे झालेत बाई आता,
हो, आणि बाई त्याला खायला घालायचं लागतं.
मोठे झाले चांगले मासे पण इथं. तर इथं माशांचं खाद्य आहे बघा, आता माशांना खाद्य घालते. छोटे छोटे मासे आहेत ना, तर त्यांना घालायचे खाद्य, त्यांचं जे काय काय खाऊ आहे ते.
तर इथं माशांना खाद्य घातल्या घातल्या बघा कसे एकदम पळत पळत आल्यात. तर छान वाटतं असं बघायला. आणि त्याच्यामध्ये कमळाची झाडं वगैरे लावलेत बघा, बरेच दिवस झालं खरं काही फुल आलंच नाही आहे त्याला.
केवढे एकत्र येतात बघ,
आणि त्याच्यामध्येच असे मासे सोडले होते, तर मस्तपैकी त्यांना खाऊ टाकल्यानंतर असे पळत पळत आल्यात आणि बघायला बघा किती छान वाटतात मासे, एकदम छोटे छोटे आहेत.
केवढे छान छान मासे आहेत.
कमळाची झाडं पण भरपूर आल्यात, पण फुलंच काही नाही झालं त्याला.
तर इथे जास्वंदीच्या झाडाला पण किती छान अशी फुलं लागल्यात बघा, भरपूर लागतात आणि एकदम कलर वगैरे पण छान आहे. आणि एकत्रच अशी दोन झाडं लावले तिथं आणि ते एकदम मोठं पण आहे जास्वंदीचं झाड त्याच्यामध्येच, पण त्याला आता जास्त लागत नाहीत.
तर फुलं किती छान लागलेत बघा जास्वंदीची इथं, मस्त लागलं.
आणि जे दुसरं आहे तर त्याला अशी जास्वंदीची फुलं लागल्यात, तर एकदम भारी लागतात आणि भरपूर लागतात. तर हे आहे बघा पाठीमागचं वातावरण मस्तपैकी. चिमण्या खूप चिवचिव करत होत्या म्हणून मी कॅमेरा घेऊन आला तोपर्यंत कुठं काही आवाजच येईना. आणि त्याच्यानंतर बघा हे ब्लाऊज एक मैत्रिणीचं होतं, ते शिवलंय छान असं मस्तपैकी अशी ब्लाऊजला डिझाईन केलेली आहे, लटकन वगैरे पण छान लावल्यात. आणि जो बटवा आहे ना तर साडीतलं थोडंसं कापड शिल्लक राहिलं होतं, मग तिला मैत्रिणीला पाहिजे होता बटवा, तर तिला म्हटलं आता शिवून टाकूया थोडंसं. आणि कापड राहिलं की इकडे तिकडे गेलं की ते जाऊन म्हणजे पडूनच जातं ते, तर लागलंच मग ब्लाऊज झाला झाला तो बटवा पण शिवलेला आहे बघा आणि किती छान झालेलं आहे. तर ब्लाऊजवर आणि साडीवर असं मॅचिंग अशी पर्स भेटली ना तर एकदम भारी वाटतं, असं लुकच छान येते. तर असं छानपैकी असं बटवा शिवलेलं आहे मी. तर संक्रांतीच्या वेळेस वगैरे सुद्धा असं जे काही तुम्ही शिलाईचं वगैरे काम करत असाल ना तर असे भरपूर, कारण थोडंसं लहान साईजचं ब्लाऊज असेल ना तर कापड भरपूर शिल्लक राहतं, तर त्याच्यापासून छान छान असे बटवे जरी गिफ्ट केलं तरी चालेल. आणि स्वराचं गॅदरिंग पण होतं तर थोडंसं शूट घेतलं याच्यामध्ये मी, कारण स्वराचं ते आता क्रिसमस जवळ आलं ना तर त्याच्यामुळं तशी गाणी त्यांच्या म्हणजे गॅदरिंगमध्ये होतं. तर आता थोडंसं कॉपीराईट वगैरे बसतं म्हणून मी गाव गाण्याचं साऊंड काही देत नाही, पण असं छान असं गाणं बसवलेलं त्यांनी, खूप छान असं गॅदरिंग झालेलं. कारण त्यांचं गॅदरिंग बघताना सुद्धा आम्हाला अशी आठवण येत होती की आम्ही पण खूपच लहान आहे आणि असं बघून असं भारी वाटत होतं. छोटी छोटी मुलं वगैरे तर इतकं छान गॅदरिंग करत होती ना, तर मस्तच करत होती बघा. तर एकदम नर्सरीपासून ते दहावीपर्यंतच्या मुलामुलींनी अशी भरपूर छान छान अशी गाणी घेतली होती आणि एकदम भारी वाटत होतं बघायला, छान गॅदरिंग झालं त्यांचं. तर लहान मुलांचं गॅदरिंग बघताना बघा आपल्यालासुद्धा आपले लहानपणीचे दिवस आठवतात, पण आपल्या वेळेस एवढे असे काही गाणी वगैरे अशी एवढं जास्त नसायचं लाईटिंग हे ते, पण आता लहान मुलांचं काय बघायलाच नको, सगळं बघायला तिकडे लाईटिंग हे ते, गाणी पण छान छान, ड्रेस वगैरे एकसारखे, तर खूप छान वाटत होतं बघायला. आणि सगळ्यांचं काही शूट घेणं झालं नाही कारण खूप व्हिडिओ मोठा होत होता म्हणून तेवढंच शूट घेतलेलं आहे बघा. तर सगळ्यांचं शूट घ्यायला पण काही नाही, असं वाटत होतं की पूर्ण सगळ्या मुलांचं शूट घ्यावं, पण जी काही गाणी असतात ना तर त्याला लगेच कॉपीराईट बसून जातं आणि कॉपीराईट बसलं की मग ते गाणं कोणतं आहे काय आहे डान्स कसं आहे तर ते बघायला पण आपल्याला एवढं काय म्हणजे हे वाटत नाही. तर गाणी नसले की मग डान्स बघायला आवडत नाही ना, मग त्याच्यासाठी जास्त काही शूट घेतलेलं नाही आहे, तेवढंच स्वराच्या म्हणजे गाण्याचं आहे ना तर तेवढं शूट घेतलेलं, पण गाणं लावलं तर लगेच कॉपीराईट बसलं, त्याच्यामुळं गाणं पूर्ण कॅन्सल केलेलं आहे बघा इथं मी.
तर हे स्कूलमध्ये व्हिडिओ बनवलेला बघा, अगदी म्हणजे नर्सरी ते जे टेन्थ स्टँडर्डपर्यंत जी मुलं आहेत ना, म्हणजे प्रत्येक गाण्याचं शूट घेतलेलं आहे, थोडं थोडंसंच घेतलेलं आहे. तर अशा प्रकारची गाणी बसवली होती. ह्यांना बघून तर असं भारी वाटत होतं एकदम. हे जोकरची जोकर्स आहेत ना, तर त्यांनी तर खूप छान डान्स केलेला. हा आहे स्वराचा डान्स बघा, इथं स्वरा पण दिसत असेल तुम्हाला स्टार्टिंगला, तर स्वरा पण आहे. तर प्रत्येक स्टँडर्डमधल्या मुलांनी अशी खूप छान छान गाणी बसवली होती आणि एकदम बघायला पण असं भारी वाटत होतं बघा. तर इथे मी तुम्हाला दोन दिवसाचे व्हिडिओ एकत्र करत आहे बघा. आणि इथं मी कारलं पण बनवलेलं आणि गोड कारलं बनवलं, तर याचा डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की जाऊन पहा. तर जास्त काही करायचं नाही, कारलं आपल्याला चांगलं चिरून घ्यायचं आणि बिया काढून घ्यायच्या आहेत आणि जरासं मोठं चिरून जरी घेतलं तरी चालेल आणि कुकरला लावून शिजवून घ्यायचं आहे फक्त. आणि गोड कारलं बनवते इथं मी. आणि उकडल्यानंतर जे कारलं उकडल्यानंतर आहे ना, तर त्याचा रस पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि कढईमध्ये बघा इथं मी गूळ घातलेलं आहे, तर गुळामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये गुळाच्या पाण्यामध्ये आहे ना, तर ते कार कारलं पिळून घेतलेलं ना, तर ते टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी भगवती घालते, मीठ घालते आणि थोडासा सांबर मसाला घालून घ्यायचा आहे आणि चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त टेस्ट लागते कारल्याची या. आणि जे आहे ते आता घातलं ते चिंचेचं पाणी घातलं आहे, तर चिंचेचं पाणी घालूनसुद्धा आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि एकदम मस्त लागतं कारलं हे. तर माझ्याकडे भरपूर होती, जवळजवळ अर्धा किलोपेक्षा जास्त कारली होती. तर त्याचं मी गोड कारलं बनवून ठेवलं आणि हे चार पाच दिवससुद्धा राहू शकतं. आणि ते कारलं पूर्ण आपण जे काही तिखट मीठ आणि सांबार मसाला आणि जे काही चिंचेचं पाणी घातलं ना, तर त्याच्यामध्ये एक पाच मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आणि आणि त्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीमध्ये तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि कढीपत्ता घालायचा, फक्त बाकी काहीच घालायचं नाही, फक्त मोहरीची आणि कढीपत्त्याचीच फोडणी द्यायची. तर मी तर मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन त्याच्यामध्ये घालून घेतले गरम गरम आणि मग आणि मस्तपैकी आपलं कारलं तयार झाले. तर तुम्ही अशा पद्धतीचे कारलं नक्कीच तयार करा. आणि हा बघा आपला जो बटवा आहे ना, तर अशा प्रकारे तयार झाला आहे. तर कुठेही जाताना तुम्ही म्हणजे मॅचिंग साडी वगैरे, मॅचिंग ब्लाऊज, मॅचिंग साडीवरती असं मॅचिंग बटवा शिवू शकता. किती छान झालं आहे बघा. फक्त मोबाईल आणि पर्स जरी आपल्या या बटवामध्ये बसलं ना तरी भारी आहे, तर एकदम भारी वाटतं. तर अशा पद्धतीचा आजचा दिवसभराचं रुटीन होतं दोन दिवसाचं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. स्वराचं गॅदरिंग कसं वाटलं तर ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आणि हो, हा बटवा कसा झाला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडला का? तर माझ्या मैत्रिणीला तर खूप आवडला आणि हा छान असा बटवा तयार झालेला आहे. चला अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा आपण भेटूया. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. चला बाय बाय, thank you.